जे काय माझे व्यक्तिगत विषय होते ती चर्चा करण्यासाठी आदरणीय पवार साहेबांना मी भेटलो आणि मग आता पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे पक्षातल्या काही महत्वाच्या बैठका आज दिवसभर तिथं होणार आहे आणि त्यासाठी मी आता चाललेलो आहे.
तुम्ही महत्वाच्या एका पदावर आहात. पक्षात अजूनही आता युवकचा अध्यक्षपद असेल, युवतीचा असेल किंवा विद्यार्थ्याचा असेल, ते अजूनही नेमलेलं नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तोंडावर आहेत. असं असताना पक्षातही तीन महत्वाची पदं खाली आहेत.
नाही, पवार साहेबांचं मत आहे की नवीन चेहऱ्यांना आपल्याला संधी ही द्यावी लागेल आणि अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब यांचं मत होतं की महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये जाऊन लोकांशी चर्चा करून मग आपण तो निर्णय तिथं घ्यावा. ते स्वतः प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत, पण नंतरच्या काळामध्ये अतिवृष्टी झाली, बरेच काही अडचणी या महाराष्ट्रावर तिथं आल्या होत्या, म्हणून काही पदं ही नेमणं राहून गेलं होतं. पण थोडंसं असं जाणवतंय की आज पवारसाहेब आणि सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये काही पदांवर आज नेमणुका होऊ शकतात.
नवी मुंबईचं एक प्रकरण तुम्ही सातत्यानं लावून धरलं होतं. त्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टानं नोटीस काढताना सरकारला झापलंय. दुसरीकडं संबंधित जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं एक पत्र देखील आता समोर आलंय, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना ते आभार मानतायत तत्कालीन मुख्यमंत्र्यांचे की त्यांना प्लॉट जो आहे तो अलॉट झाला. याच्या आधी ते म्हटलं की आम्हाला प्लॉटच दिलेला नाही.
सिडकोचा जो मुद्दा आहे आणि सिडकोमध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे तो अनेक दिवसांपासून त्याचा पाठपुरावा आम्ही सर्वजण करत आहोत. मी तर व्यक्तिगत त्याच्यामध्ये लक्ष देऊन आहो आहेच, पण त्याच्याचबरोबर काही सामाजिक संघटना सुद्धा त्यासाठी लढत आहेत. याच्या आधी दोन प्रेस कॉन्फरन्सेस आम्ही घेतल्या, सरकारला पत्र लिहिली, सिडकोवर मोर्चा काढला. याला उत्तर देत असताना Devendra Fadnavis साहेबांनी सांगितलं की पुरावे असतील तर द्या. बारा हजार पानांचा पुरावा त्यांना दिला, पण त्याच्यावर कुठेही ऍक्शन ही सरकारकडनं घेतली गेली नाही. मग काही सामाजिक कार्यकर्ते हे लोक आयुक्ताकडे आत्ता गेलेले आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी पत्र सुद्धा लोक आयुक्ताला पुरावे सकट दिलेला आहे. आमचा अंदाज आहे की आज नाही तर उद्या शिरसाटांपासून सर्व इतर लोक जे आहेत, जे याला जबाबदार आहेत, त्यांना नोटिसेस त्या लोक आयुक्ताच्या मदतीने तिथं दिल्या जातील. त्याच्याचबरोबर काही सामाजिक संघटना ह्या सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा गेल्या होत्या आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सगळे पुरावे जेव्हा सुप्रीम कोर्टाला दिले गेले तेव्हा सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारवर ताशिरे ओढले. सरकार जर या बाबतीत काही करणार नसेल तर आम्हीच स्वतः ऍक्शन घेऊ असं सुप्रीम कोर्टाने तिथं सांगितलेलं आहे. म्हणजे भ्रष्टाचार झालाय आणि हे सुप्रीम कोर्टाला आता कळलेलं आहे आणि त्या अनुषंगाने नोटिसेस हे राज्य सरकारला सुद्धा सुप्रीम कोर्टाने काढली आहे व सर्व जे काही लोक जबाबदार आहेत त्यांना सुद्धा आता नोटिसेस काढले आहेत. आता पुढे हे सर्व पुरावे घेऊन सरकार या बाबतीत काय करतंय हे आम्ही बघणार आहोत. आणि तुम्ही म्हणत आहात जे जे पत्र आहे ते आमच्याकडे सुद्धा आलेलं आहे, त्याची शहानिशा करून येत्या काळामध्ये एक मोठी प्रेस कॉन्फरन्स घेऊन या बाबतीत नक्कीच आम्ही काही खुलासा करू.
मुख्यमंत्री असताना Eknath Shinde नी ज्या सगळ्या योजना सुरू केल्या होत्या त्या सगळ्याच बंद आता करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे.
झालं असे की मतदान मिळो आणि नंतर मतदार मरो अशी आजची परिस्थिती आहे. फक्त मतदान मिळवण्यासाठी या सर्व योजना या Mahayuti सरकारने आणल्या होत्या, ज्याच्यामध्ये आपण बघितलं लाडकी बहीण योजनेमध्ये अठ्ठावीस लाख महिलांचं नाव आता कमी केलं आहे. त्याच्याचबरोबर धार्मिक पर्यटन अशी एक योजना त्यांनी आणली होती, ती योजना बंद केली. शिक्षणाच्यासाठी काही योजना आणल्या होत्या, त्या त्यांनी बंद केल्या. आनंदाचा शिदा ती योजना बंद केली. याला दोन प्रमुख कारणं असतील. एक, फक्त लोकांचा वापर करून हे आता लोकांना विसरलेले आहेत, इलेक्शन संपलं की विषय संपला. नाही तर दुसरे कारण असू शकतं की आता जे मुख्यमंत्री आहेत त्यांना या योजना मुद्दामून नको असाव्यात, कारण या योजना आणत असताना Eknath Shinde साहेबांनी या योजनेसाठी बऱ्यापैकी पाठपुरावा केला होता. ते स्वतः त्या काळामध्ये मुख्यमंत्री होते. मग या योजना अशाच चालू राहिल्या तर एकनाथ शिंदेचं Eknath Shinde साहेबांचं नाव अजून मोठं होईल असं कदाचित भाजपच्या काही नेत्यांना वाटत असावं. या दोन प्रमुख कारणांमुळे या सर्व योजना बंद केल्यात. पण आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की लोकांचा फक्त वापर करून घेतला गेला, मताचा वापर करून घेतला आणि वापर केल्यानंतर हे मात्र लोकांना हे विसरून गेलं. हे सरकार श्रीमंताचं सरकार आहे, कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे, गुंडांचं सरकार आहे. जातीवाद केला, धर्मवाद केला आणि वाद हा वाढवतच चाललेले आहेत. पण महाराष्ट्र मात्र दुर्दैवाने विकासाच्या बाबतीत मागं खेचत चाललेला आहे. ही दुर्दैवी गोष्ट आहे.
दादा, शेतकऱ्यांसाठी या खरं
दादा, दोन ठाकरे बंधू जे आहेत,
लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक अटी घालण्यात आलेल्या आहेत आणि यामुळे कुठेतरी लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अडचणीत येत आहेत.
तर सरकारचेच एक मंत्री आहेत.
ज्यांचे पती किंवा वडील हयात नाही आहेत त्यांना आधार कार्ड देण्यासाठी अडचण करत आहे. त्यामुळे सरकार यावरती अद्यापही काही विचार करत नाहीये.
जेव्हा नवीन सरकार आलं होतं, पहिल्या अधिवेशनामध्ये आम्ही बोललो होतो की आमचा अंदाज आहे की तुम्ही चोवीस ते पंचवीस लाख महिलांची नावं हे लाडक्या बहीण योजनेतून काढचाल अशी भीती तिथं आम्ही व्यक्त केली होती. तेव्हा उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सांगितलं होतं अजिबात नाही, आम्ही कुठेही कोणाचं नाव कमी करणार नाही. पण आत्ता जर आपण बघितलं तर अठ्ठावीस लाख महिलांचं नाव तिथं कमी करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता ते खरं आहे की अजून अटीतटी टाकून अजून एक पन्नास साठ लाख महिलांचं नाव हे कमूक कमी करू शकतील. हे स्थानिक स्वराज्य संस्थेपुरतंच ते थांबलेले आहेत. स्वतः ते योजना बंद करतील, नाहीतर कोणाला तरी कोर्टात पाठवून कोर्टाच्या माध्यमातून या योजनेला स्थगिती हे सरकार नक्कीच आणेल अशी भीती आता आम्हा सर्वांना त्या ठिकाणी वाटायला लागली.
या सरकारचे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनीच सरकारला घरचा आहेर दिलाय. ते म्हणतायत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार कर्ज काढू शकतं, परंतु काढत नाहीत. अनेक आश्वासनं देण्यात येतात पण ती पूर्तता होत नाहीये त्याची.
सरकार कर्ज कशासाठी काढायला इच्छुक आहे की कॉन्ट्रॅक्टर, ते सुद्धा छोटे कॉन्ट्रॅक्टर नाही, मराठी कॉन्ट्रॅक्टर नाही, मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर नाही, पण मोठ्या कॉन्ट्रॅक्टरची देय रक्कम देण्यासाठी मोठी मोठी कर्ज तिथं काढले जातात.
शक्तिमार्ग ज्याच्यामध्ये या सरकारमध्ये असणाऱ्या काही नेत्यांना पंचवीस तीस हजार कोटीचा मलिदा तिथं मिळणार आहे, त्याला देण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे. पण दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर तिथं लोकांना मदत करण्यासाठी, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मात्र यांच्याकडे पैसा नाही. याच्यावरनं एकच जाणून येतं, हे सरकार गुंडांचं, कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे, सामान्य लोकांचं सरकार नाही.
दादा, दोन्ही ठाकरे बंधू जे ते सातत्याने एकमेकांना भेटताना पाहायला मिळतात.
पडळकर यांनी एक खळबळजनक दावा केलेला आहे
लवकरच दोघांच्या युतीची घोषणा होईल असं म्हटलं जात आहे. असं असताना आता Raj Thackeray यांनी Congress सोबत जर येत असेल तर तशी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली, Congress सोबत आले तर आम्हाला चालेल म्हणून. ते महाविकास आघाडीमध्ये इन्क्लूड होतील.
महाविकास आघाडी सरकार याचं निर्माण जेव्हा झालं होतं तेव्हा आपण जर बघितलं तर पूर्वीपासून Shivsena कधीही आमच्याबरोबर त्यांनी काम केलेलं नाही. Congress, राष्ट्रवादी हे नेहमी नेहमी शिवसेनेच्या विरोधात असायचं, पण महाराष्ट्राच्या हितासाठी कॉमन मिनिमम प्रोग्राम हा आखला गेला, पत्रव्यवहार झाला, तिथं काही गोष्टी ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे पत्रावर तिथं आणल्या, वागायचं कसं, बोलायचं कसं, महाराष्ट्राचा विकास कसा करायचा, कुठल्या मुद्द्यांवर आपण काम कसं करायचं, आणि त्यानंतर महाविकास आघाडी ही निर्माण झाली आणि नंतर महाविकास आघाडीने उत्कृष्ट असं काम महाराष्ट्रामध्ये केलेलं आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आता मनसे जर महाविकास आघाडीमध्ये यायला इच्छुक असेल आणि सर्व मोठ्या नेत्यांनी जर ठरवलं तर मला असं वाटतं की जसं कॉमन मिनिमम प्रोग्राम हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये झाला होता तसा मनसेच्या बाबतीत सुद्धा कॉमन मिनिमम प्रोग्राम हा जर झाला आणि जर Congress आणि इतर पक्षांनी त्याला सहमती दिली तर एकत्रित येऊ सुद्धा शकतात. पण ही फक्त सुरुवात आहे, येत्या काळामध्ये काय होते आपल्याला बघावं लागेल.
गोपीचंद पडळकर यांनी एक विधान केलेलं आहे, मुस्लिमांसाठी भारत बुद्धाचं घर आहे, हे बाळा बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पुस्तकात लिहिले. त्यांनी असं म्हटल्यानंतर नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली.
भाजपच्या कुठल्याही नेत्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय कार्य केलं, किती त्यांचं मोठं कार्य केलं होतं याच्यावर अर्धा तास भाषण एकदा करून दाखवावं. पण झालं असं आहे की असे काही नेते Devendra Fadnavis साहेबांनी आपल्या आसपास ठेवलेले आहेत, बहुजन समाजाचे ठेवलेले आहेत, ते कुठेही काही बोलतात, खालच्या लेवलला बोलतात, कुठलाही संदर्भ त्यांना तिथं माहीत नसतो, कुठलाही अभ्यास नसतो, फक्त त्यांना वरून आदेश येतो असं काहीतरी बोला. आता इलेक्शन आहे, स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन आहे, तिथं आपल्याला आता भेदभाव करायचा आहे, हिंदू मुस्लिम करायचंय, ओबीसी मराठा करायचा आहे, आणि त्या अनुषंगाने तिथं हे सर्व जे बहुजन समाजाचे नेते Devendra Fadnavis साहेबांनी आपल्या अवतीभोवती ठेवलेत ते मात्र तिथं बिनबुडाचे आरोप आणि कुठेही अभ्यास न करता काही तिथं बोलून जातात. त्यांना फक्त काय करायचंय की महाराष्ट्रातलं वातावरण हे दूषित करायचंय आणि येणाऱ्या काळातल्या म्हणजे पुढच्या काही महिन्यांमध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाचे इलेक्शन होते त्याच्यामध्ये यांना तिथं फक्त निवडणूक लढायच्यात, जिंकायच्यात, यांना फक्त सत्ता कशी आणायची हे माहिती आहे. चाणक्य नीती फक्त भेदभाव करून सत्ता आणण्यासाठी, पण विकासासाठी मात्र हे चाणक्य नीती कुठेही वापरताना दिसत नाही.
सर, कर्नाटकमध्ये
निलेश घायवळ प्रकरणामध्ये निलेश घायवळ प्रकरणामध्ये सातत्यानं तुम्ही अनेक गोष्टींचा खुलासा करत होता, अनेक गोष्टी समोर आणत होता. इंटरपोलला इंटरपोलसाठी आता इंटरपोलनं नोटीस बजावली अशा पद्धतीची माहिती मिळते. तुमचा खरंच या सगळ्या पुणे पोलिसांवर विश्वास आहे का आणि सध्या नेमकं काय सुरू आहे, कुठं आहेत निलेश गायकवाड?
आता नोटीस इथून इंटरपोलला दिली गेली, आता इंटरपोल त्या बाबतीत काय करते हे बघावं लागेल. खरंच ते सहज सोप्या मार्गाने लंडनवरून येणार आहेत का नेपाळ मार्गाने येतील हे कोणालाच तिथं माहीत नाही. जेव्हा केव्हा त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाईल हे आपल्याला सर्वांना कळेलच. येत्या काळामध्ये काय होतंय हे आपल्या सर्वांना तिथं बघावं लागेल. फक्त याच्यात एकच गोष्ट येत्या काळामध्ये होऊ शकते ज्याची भीती मी आधी सुद्धा व्यक्त केलेली आहे. धंगेकर भाऊ त्यांना आता शांत केलेलं आहे, पण त्यांनी हा पहिल्यांदा हा मुद्दा तिथं पुढे घेतला होता. सुषमाताई अंधारे, अनिल भाऊंना सिक्युरिटी असते, पण या दोघांना आणि त्यांच्या परिवाराला सिक्युरिटी शंभर टक्के सरकारच्या माध्यमातून दिली गेली पाहिजे. जर त्यांच्या केसाला धक्का लागला, ज्याची भीती आम्हाला वाटते, त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल.
तुम्ही
दादा, महा
दादा, पण समीर पाटीलला अजून अटक करण्यात आलेली नाही.
सुरक्षेची मागणी करताय, सुरक्षेची तुम्ही मागणी करताय, त्यांना काही धमकी आली आहे का?
ज्या समीर पाटलांबरोबर
त्यांच्यापर्यंत काही असे मेसेजेस पोहोचले का? कशा प्रकारे
पोलीस प्रशासनामध्ये असणारे जे चांगले अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आम्हाला वेगळ्या लोकांच्या मदतीने संदेश हा पोहोचवला गेला होता आणि इतरही काही लोकांच्या चर्चेत जे कोणी यांना हा विषय कसा असतो, कशा पद्धतीने हे विषय गुंड लोक हाताळतात याचा काही प्रमाणात अंदाज दुसऱ्या बाजूला असल्यामुळे त्यांना असल्यामुळे तिथं त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं, म्हणून ही भीती फक्त तिथं आम्ही व्यक्त करत आहोत.
संग्राम जगतापांच्या मदतीला पडळकर धावून आलेले आहेत. अं, अहिल्यानगरमधील वातावरण कोण बिघडवू पाहतंय असं तुम्हाला वाटतं?
भाजप बिघडून पाहतंय. दोन हजार एकोणतीसला संग्राम जगताप हे दादांच्या पक्षातून लढतील असं मला वाटत नाही, ते भाजपमधून लढणार आहेत. आणि जसं संग्राम जगतापांच्या बाबतीत भाजपने एक जाळी पसरली होती त्यात ते आता अडकलेले आहेत आणि एकोणतीसला संग्राम जगताप हे भाजपमधून लढतील. त्यामुळे BJP चे नेते शंभर टक्के संग्राम जगतापाला पाठबळ देतील, कारण येत्या काळामध्ये ते भाजपमध्ये प्रवेश शंभर टक्के करतील. आणि फक्त संग्राम जगतापपुरते हा विषय राहणार नाही. येत्या काळामध्ये अजितदादांचे अनेक आमदार आणि Eknath Shinde साहेबांचे अनेक आमदार भाजप हळूहळू आपल्याकडे करेल आणि येत्या दोन हजार एकोणतीसला सबळावर भाजप तिथं लढेल. त्यावेळेस या दोन पक्षांसाठी खूप वेळ ही गेलू जाऊन गेली असेल असं वाटतं.
दादा, पण समीर
पडळकरांना
शाहू फुले
पाटीलची अजून अटक
पडळकरांना
आंबेडकर यांच्या विचार
करण्यात आलेली नाही.
फडणवीसांनी तंबी दिली आणि संग्राम जगतापांना दादांनी तंबी दिली आहे, तरी पण वातावरण त्या ठिकाणी अं, दुरुस्त होताना पाहायला पाहायला मिळत नाही, आक्रमक वक्तव्य होताना पाहायला मिळत आहे.
तुमच्या प्रमुख नेत्याने नाही तर पक्षाचा प्रमुख नेता ज्यांनी तो पक्ष हा उभा केला असा नेता जर तुम्हाला बोलत असेल तरी तुम्ही ऐकत नसाल, त्याच्यावरून एकच समजतं की आता संग्राम जगतापांनी त्यांचा नेता बदललेला आहे. कुठेतरी Devendra Fadnavis आंना, कारण द्वेषाचं राजकारण आणि भाष्य हे भाजपशिवाय दुसरं कोणी करू शकत नाही, त्यामुळे संग्राम भाऊंनी त्यांचा नेता आता बदललाय असं आपल्याला आता कुठेतरी सिद्ध व्हायला लागलेलं आहे
राष्ट्रवादीच्या Ajit Pawar पक्षामध्ये आता शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारा तो विषय होता, जो विचारधारा होती ती आता संपली असं म्हणावं लागेल ना?
असं दिसतंय. तुम्ही ऍक्शन घेत नाही, तुम्हाला फक्त नोटीस पाठवून होत नसतं, तुम्हाला कुठेतरी त्या आमदारांचं तुम्हाला पक्षातून काढून टाकावं लागेल, तो व्यक्ती आमच्या पक्षात नाहीच असं कुठं तिथं सांगावं लागेल. जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही, जोपर्यंत तुम्ही आमदारकी तिथं घालवत नाही, तोपर्यंत लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. नोटिसेस बिटिसेस बऱ्याच लोकांना मिळत असतात, दिल्या जात असतात, पण त्यातून काही होत नसतं. एक कडक संदेश जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आपल्याला हेच समजून घ्यावं लागेल की या पक्षामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा नाहीये.
एकीकडे Ajit Pawar वारंवार आपल्या पक्षाच्या बैठकीतून सांगतात की पक्षांतर्गत कट्टरपणा चालणार नाही किंवा मग जातीवाचक तुम्ही बोलू बोलू नका असं वारंवार सांगून सुद्धा संग्राम जगताप हे अशा प्रकारे त्यांनी भूमिका घेतलेली आहे, तर त्यामुळे काय वाटेल?
काय नाही, भाजपने ऑपरेशन लोटस सुरू केलेलं आहे. आधी Uddhav Thackeray साहेबांचा पक्ष त्यांनी फोडला, आदरणीय पवार साहेबांचा पक्ष त्यांनी फोडला आणि ते ऑपरेशन लोटस त्यावेळेस त्यांनी जे सुरू केलं होतं अजूनपर्यंत संपलेलं नाही. आता ते ऑपरेशन लोटस हे सत्र दोन, ज्याच्यामध्ये Eknath Shinde साहेबांचा आता पक्ष फोडायचा आणि अजितदादांचा पक्ष फोडायचा, हेच आपल्याला तिथं म्हणावं लागेल. त्यामुळे हे जे काही छोटे नेते आहेत, जे आमदार आहेत, ज्यांना आता कुठेतरी वरदास्त हा भाजपकडनं मिळालेला आहे, Devendra Fadnavis साहेबांकडनं मिळालेला आहे, असे लोक बॅकआउट होतील असं मला वाटत नाही. हळूहळू आता स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन एकदा संपू द्या, त्यानंतर मोठ्या प्रमाणात अनेक आमदार हे BJP कडे वळतील असं वाटतंय, पण त्यांनी काही केलं तरी लोक त्यांना स्वीकारतील असं मला वाटत नाही.
दादा, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांनी अजित पवारांवरती आरोप केलेले आहेत.
पनवेलला
अजितदादा हे सारथी आणि बार्टीच्या विद्यार्थ्यांना निधी देतात, पण मात्र महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना देत नाहीत.
कोण
अजित पवारांवरती आरोप केले, त्यामुळे महाज्योतीच्या विद्यार्थ्यांनी, त्यामुळे Ajit Pawar मराठा आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव करत असल्याचा हा आरोप त्यांच्याकडून होत आहे.
कोणी कोणी त्या मुलांना मला एवढंच सांगायचंय की महाज्योतीचे विद्यार्थी, सारथीचे विद्यार्थी, बार्टीचे विद्यार्थी यासाठी आम्ही सर्वजण लढत आहोत. मी सुद्धा त्या आंदोलनाला गेलो होतो जिथं जे पीएचडीचे विद्यार्थी आंदोलन करत होते. सरकारकडनं कुणीही त्यांना भेटायला आलं नाही. मी स्वतः तिथं गेलो, लगेचच्या लगेच चंद्रकांतदादा पाटलांना मी तिथं भेटलो. एक कमिटी फॉर्म केली गेली आहे आणि त्या कमिटीमध्ये निर्णय घेतला जाईल. मला त्यांना एवढंच सांगायचंय की फायनान्स मिनिस्टर म्हणून दादा नक्कीच निधीसाठी जबाबदार आहेत. त्याच्याचबरोबर तुम्ही दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर सगळ्या फाईल ह्या Devendra Fadnavis साहेबांकडे जातात. त्यामुळे एका नेत्यापेक्षा हे सरकारच या गोष्टीसाठी जबाबदार आहे. त्याच्यामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री येतात, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री येतात. त्यामुळे लढत असताना सरकारच्या विरोधात लढणं महत्वाचं आहे. जेव्हा तुम्ही एका नेत्याच्या विरोधात भूमिका घेता आणि दुसऱ्या नेत्यांना तसंच सोडून देतात तेव्हा आपलं काम होत नसतं. सरकारला टार्गेट करणं हे महत्वाचं आहे आणि सरकारच पूर्णपणे या सर्व विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी कमी पडतंय असं आमचं ठाम मत आहे.
पनवेलला पनवेलला मागच्या दहा दिवसांपासून आमरण उपोषण शेतकरी करतायत. खरं तर आता उदय सामंत देखील वरती आले होते, तुमची त्यांची भेट झाली का? आणि आज त्या आंदोलकांची परिस्थिती वाईट आहे, त्यांच्याकडे कुणी जात नाही, अधिकारी जात नाही, तुम्ही जाऊन आला होता.
गेल्या चार दिवसामध्ये म्हणजे मी स्वतः पनवेलच्या त्या शेतकऱ्यांना तिथं भेटलो, त्यानंतर कलेक्टर साहेबांशी मी बोललो, एम I D सीच्या अधिकाऱ्यांशी बोललो. दुसऱ्या दिवशी प्रांत अधिकारी हे तिथं आले होते, आर ओ तिथं आले होते, चर्चा झाली, पण काही गोष्टी अजून त्या शेतकऱ्यांना मान्य नाही. त्याच्याचबरोबर नंतर मग ॲडिशनल कलेक्टरला नियुक्ती करण्यात आली, त्या ते सुद्धा तिथं भेटले, काही गोष्टी त्यांना मान्य नाही. मी परत एकदा आता इथं सुद्धा मंत्री महोदयांना विनंती केलेली आहे, कलेक्टरांना विनंती केलेली आहे, त्यांची आरोग्याची परिस्थिती त्या सर्व शेतकऱ्यांची अतिशय हलाखीची झालेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर त्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या. आजपर्यंत आत्तापर्यंत त्या विषयात आम्ही राजकारण केलेलं नाही, पण याच्या पुढे जर तिथं असणाऱ्या लोकांना पाहिजे असेल तर आम्ही राजकीय ताकद सुद्धा त्या लोकांच्या पाठीमागे उभी करू. पण आज महत्वाचं काय, राजकारणापेक्षा त्या नऊ तेरा शेतकऱ्यांचं आरोग्याचं महत्व हे जास्त आपल्या सर्वांसाठी महत्वाचं आहे. त्यामुळे त्या गोष्टीकडे लक्ष देत लवकरात लवकर आंदोलन हे मागे नाही तर उपोषण मागे कसं घेता येईल त्यासाठी सरकारकडनं पावले ही टाकली गेली पाहिजे.
दादा, तुम्ही बिवलकरांचा ज्या पद्धतीने घोटाळा काढला पाच हजार कोटी रुपयांचा, त्याच पद्धतीने मुंबईमध्ये देखील कांदळवनाची जवळपास साडेतीनशे एकरची जमीन जी आहे ती आता नष्ट करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळते. तिथे देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय असा आवाज जो आहे तो अनिल परब यांनी उचललेला असल्याचं पाहायला मिळतं.
अनिल परब साहेब जे बोलतायत ते योग्य बोलत आहेत. आज मुंबई महानगरपालिकेच्या परिसरामध्ये म्हणजे या मुंबई शहरामध्ये आपण जर बघितलं तर काही ठराविक कॉन्ट्रॅक्टर आणि बिल्डर यांची एक टोळी निर्माण झालेली आहे आणि त्या टोळीच्या मदतीने छोट्या कॉन्ट्रॅक्टरला, छोट्या बिल्डरला तिथं मारलं जातंय आणि मग स्वतःच्या राजकीय ताकदीचा उपयोग करून काही मोठे प्रोजेक्ट, एस आर ए, इतर गोष्टी ते मिळवण्याचा प्रयत्न तिथं करतात. आणि हे कांदळवनचा जो विषय आहे तिथं सुद्धा अतिक्रमण करून, हे फॉरेस्टचा एक भाग असताना सुद्धा अतिक्रमण करून तिथं धंदा आणि पैसे कमवण्याचा प्रयत्न केला जातो. याला राजकीय वरदास्त असल्याशिवाय ह्या गोष्टी होऊच शकत नाही. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या विषयावर बोललं गेलं पाहिजे, तिथं लोकांना सांगितलं गेलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर शासकीय जमिनीवर आणि ज्या जमिनीवर आपल्याला बिल्डिंग कन्स्ट्रक्शन हे अलाउडच नाही अशा ठिकाणी जर बिल्डिंग होत असेल आणि पैसा काही लोक कमवत असेल तर सरकार या सर्व मोठ्या कॉन्ट्रॅक्टर आणि बिल्डरच्या पाठीमागे भक्कमपणे उभं आहे आणि त्यातून मलिदा हा सरकारमधल्या काही नेत्यांकडे शंभर टक्के पोहोचतो असं आपल्याला म्हणावं लागेल.
तुम्ही आता पनवेलच्या आंदोलनाचा उल्लेख केला, ते सर्व आंदोलक नुकताच एक व्हिडिओ समोर आलाय, सर्व आंदोलक टाकीवर चढलेत आणि खाली उतरायला तयार नाहीये जोपर्यंत विषय मार्ग.
आता सरकारला आता आम्ही विरोधात आहे, आम्ही विनंती केलेली आहे. परत एकदा म्हणजे आता मंत्री महोदयांना सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे, परत एकदा त्यांना विनंती करतो की आता हे सर्व टाकीवर चढलेले आहेत शेतकरी, त्यामुळे त्यांना न्याय द्यायचा असेल तर लवकरात लवकर चर्चा करून न्याय देण्याची भूमिका सरकारने तिथं घ्यावी. आम्ही सर्व शेतकऱ्यांबरोबर तिथं आहोत, त्यामुळे आज आजचाच तो दिवस, आजच निर्णय घेण्याची जरूरत आहे.